नमस्कार, मी आनंद सोनटके, Prasar Marathi Newsमध्ये आपले स्वागत आहे. नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. चला तर पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
सावित्रीबाई फुले multi speciality hospital, Savitribai Phule महिला विकास मंडळ, Savitribai Phule college of pharmacy, Mother Teresa pathology lab यांच्या संयुक्त विद्यमाने क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंती महोत्सव निमित्त ITI corner येथे भव्य रक्तदान शिबिर, मोफत रक्तगट व महिलांच्या आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रथमतः क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून त्यांना अभिवादन करण्यात आले. त्यानंतर या शिबिरास सुरुवात करण्यात आली. यावेळी अनेक रक्तदात्यांनी अत्यंत चांगला प्रतिसाद देत रक्तदान केले. तसेच यावेळी अनेक महिलांनी आरोग्य तपासणी शिबिराचा लाभ घेतला.
क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जयंती 2003 सालापासून आम्ही छोट्याशा अंबानगर येथपासून सुरुवात केलेली आहे आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्यामुळेच आज आम्ही या म्हणजे क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या याच्यामध्ये उच्च स्थान मिळवलेलं आहे. आम्ही सावित्रीबाई फुले जयंती निमित्तानं जो कार्यक्रम राबवित होतो ते महिला बचत गट नांदेड जिल्हा संपूर्ण येत होता व महारॅलीचे आयोजन करण्यात येत होते आणि त्यानंतर रक्तदान शिबिर, वेगवेगळे महिलांचे कार्यक्रम असे या ठिकाणी आम्ही घेत होतो. आजच्या या रक्तदान शिबिराच्या उद्घाटनासाठी माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब, माजी मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य, आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून अधिष्ठाता वाकोडे साहेब, वैद्यकीय शासकीय शंकराचार्य महाविद्यालय यांच्या हस्ते या रक्तदान शिबिराचे उद्घाटन झालेले आहे. या ठिकाणी त्यांनी सर्व महिलांना व सर्व मान्यवरांना व सावित्रीबाई फुले मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल यांना खूप भरभरून त्यांनी शुभेच्छा दिल्या आणि रक्तदान हे जीवनदान असे त्यांनी इथं दोन शब्द मार्गदर्शन करण्यात आले. आजच्या या कार्यक्रमाला आमच्या रक्तदान 9 बॉटल आतापर्यंत झालेलं आहे. मला एक सांगायचं की सर्वांनी रक्तदान केले पाहिजे. रक्तदान हे जीवनदान आहे आणि आता जो क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रेरणेनं आज आम्ही महिला या स्टेजवर व या ठिकाणी त्यांच्यामुळे आज आम्ही इथे उभे राहत आहोत. त्यांना खूप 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 म्हणजे विनम्र अभिवादन करते. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.